पुणे इथल्या स्पर्धेत POLICE AYUKTALAY सोलापूरकडील स्नुफी या श्वानानं उत्कृष्ट कामगिरी करून महाराष्ट्र राज्यात दुसरा क्रमांक पटकावलाय.
दिनांक सहा ते बारा डिसेंबर या कालावधीत एकोणीसावा महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा पुणे इथं आयोजित करण्यात आला होता. दरम्यान यात POLICE AYUKTALAY SOLAPUR आस्थापनेवरील स्नुफी या श्वानास घेऊन पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. या स्पर्धेत श्वान पथक सोलापूरकडील स्नुफी या श्वानानं वस्तूच्या वासावरून गुन्हेगारास शोधून आणणं आणि वासावरून गुन्हेगाराला ओळख परेडमध्ये ओळखणं या प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करून महाराष्ट्र राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली श्वान पथक सोलापूर शहरकडील सहाय्यक फौजदार लक्ष्मण साप्तेबुवा गणगे, पोलीस हवालदार शिवानंद सिद्धरामप्पा कलशेट्टी तसंच पोलीस शिपाई रतन बाबासाहेब गणुरे यांनी केले. याबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्वांचं अभिनंदन केलं.